लोकसभा निवडणुकीआधी काँग्रेसला खिंडार, Ashok chavan यांचा राजीनामा, भाजप कार्यालयात पक्षप्रवेशाची तयारी. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची Ashok chavan यांनी भेट घेतली, तर या भेटीनंतर Ashok chavan not reachable आहेत. त्यानंतर मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात मोठ्या हालचाली पाहायला मिळत आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील करण्यात आला आहे. काँग्रेसचे बडे नेते Ashok chavan यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली, तर या भेटीनंतर Ashok chavan not reachable आहेत. त्यानंतर मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात मोठ्या हालचाली पाहायला मिळत आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील करण्यात आला आहे. दरम्यान अवघ्या काही दिवसात लोकसभा निवडणूक असल्याने अशातच काँग्रेस पक्षाला खिंडार पडणार असल्याची चर्चा सुरू आहे. Ashok chavan यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याची माहिती आहे. भाजपच्या कार्यालयात काँग्रेस बड्या नेत्याच्या पक्षप्रवेशाची तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर काँग्रेसचा बडा नेता म्हणजेच Ashok chavan हेच असल्याचं सांगितलं जात असून तेच भाजपमध्ये प्रवेश करतील अशाही चर्चांना उधाण आले आहे. भाजपचे बडे नेते भाजपच्या मुंबईतील कार्यालयात दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा हे नेते भाजपच्या कार्यालयात दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार असल्याचेही सांगितले जात आहे.